नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. दोन हजार पंचवीस हे वर्ष कापूस उत्पादकांसाठी तसं संकटाचंच गेलं आहे, पण आता दोन हजार सव्वीसमध्ये आपलं सरकार कापसाविषयी एक महत्त्वाचा निर्णय घेणार आहे आणि या निर्णयामुळं आपल्या कापूस बाजारसुद्धा बदलणार आहे. मग नेमका हा निर्णय काय असणार आहे, या निर्णयाचा आपल्या कापूस बाजारावर नेमका काय परिणाम होऊ शकतो, तसंच सध्याचे बाजारभाव काय आहेत, बाजारभावामध्ये दोन नवीन वर्षामध्ये काही बदल होतील का, याचा आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता महत्त्वाचा निर्णय नेमका काय आहे त्याकडे आपण जाऊयाच, पण त्याआधी नेमके आजचे कापसाचे बाजारभाव काय होते ते देखील बघूयात. तर आज कापसाचा सरासरी बाजारभाव हा सात हजार तीनशे ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान होता. म्हणजे देशभरामधले हा बाजारभाव होता. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात या सगळ्या राज्यांमधला सरासरी बाजारभाव हा होता. परंतु ज्या कापसाची गुणवत्ता चांगली आहे अशा कापसाला काही ठिकाणी अगदी आठ हजारांपर्यंत देखील भाव मिळाला होता. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की आठ हजार रुपये भाव मिळालेला कापूस हा खूपच कमी होता. म्हणजे काही बाजारांमध्ये जर तुमच्यापर्यंत अशा बातम्या आल्या असतील की कापसाचा बाजारभाव आठ हजार रुपयांपर्यंत पोहोचला किंवा आठ हजार रुपये दर मिळाला, तर आज मिळालेला हा दर अगदी थोड्या कापसासाठी मिळालेला असेल. संपूर्ण बाजारामध्ये आलेल्या कापसाला हा दर मिळालेला नाही आहे. सरासरी बाजारभाव आपल्याला कापसाच्या गुणवत्तेनुसार सात हजार तीनशे ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान आज होता. आता वळूयात आपल्या मुख्य विषयाकडे की नेमकं सरकार कोणता निर्णय घेऊ शकतं. तर हा निर्णय असेल कापूस आयातीविषयी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की केंद्र सरकारनं एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कापूस आयात खुली केली होती. म्हणजे कापूस आयातीवरचं अकरा टक्के शुल्क काढून टाकलं होतं. सुरुवातीला शुल्कमुक्त आयातीची मुदत ही तीस सप्टेंबर ठेवण्यात आली, परंतु नंतर आयातदारांनी मागणी केली आणि ही मुदत एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवली होती. तर म्हणजे आणखीन दोन दिवस कापसाची मुक्त आयात असणार आहे. म्हणजेच एकतीस तारखेपर्यंत जो कापूस आपल्या देशात येणार आहे त्यावर कुठल्याही प्रकारचं शुल्क नसणार आहे. आता अंतिम मुदत जवळ आल्यामुळं मागच्या काही आठवड्यांपासून उद्योगांनी सरकारकडे मागणी केली होती की सरकारनं ही जी मुदत एकतीस डिसेंबर आहे ती एकतर वाढवून द्यावी किंवा अकरा टक्के आयात शुल्क कायमस्वरूपी काढून टाकावं. म्हणजे आप जसं आपल्या तुरीचं आहे की आयातीवर सध्या कुठलंही शुल्क नाही आहे, तर त्याचप्रमाणे कापसाचं देखील धोरण राबवावं. आता सरकार टप्प्याटप्प्यामध्ये मुक्त आयातीला मुदतवाढ देत आहे, त्याप्रमाणे सरकारनं एकतीस डिसेंबर नंतर देखील कापूस शुल्कमुक्त आयातीला परवानगी द्यावी अशी मागणी केली जाते आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं देखील मागणी केली होती आणि त्यासोबतच तामिळनाडू स्पिनिंग मिल्स असोसिएशन जे आहे त्या संघटनेने नुकतंच अशी मागणी केली होती की सरकारनं कायमस्वरूपी आयात शुल्क काढून टाकावं. मग आता सरकारनं जर यांची मागणी मान्य केली तर काय होईल, तर कापसाची आयात देशामध्ये मोठ्या प्रमाणात होईल, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे बाजारभाव कमीच आहेत. आयातदारांनी सांगितल्यानुसार सध्याच्या भावामध्ये देखील कापूस आयात करणं परवडतं. आता एकतीस डिसेंबरपर्यंत नेमकी किती आयात होईल आणि त्यानंतरच्या टप्प्यामध्ये किती आयात होईल त्यानुसार आयातदारांनी त्यातल्या त्यात कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने अंदाज लावला होता की देशामध्ये यंदाच्या वर्षात म्हणजे एकतीस डिसेंबरपर्यंत मुक्त आयात गृहीत धरून यंदा तब्बल पन्नास लाख गाठी कापूस आयात होईल असा अंदाज व्यक्त केला आहे. म्हणजेच ही आयात यंदाची विक्रमी असणार आहे. मग आता विचार करा, जर समजा सरकारनं एकतीस डिसेंबर नंतर देखील कापसावरचं आयात शुल्क काढून टाकलं तर आयात किती होईल? साहजिकच आयात वाढणार आहे किंवा वाढण्याची शक्यता आहे. आता या सगळ्या बातम्यांमुळं बाजारामध्ये चर्चा सुरू झाली होती की सरकार नेमकं काय करणार, एकतीस डिसेंबर नंतर देखील आयात शुल्क काढून टाकणार आहे की शेतकऱ्यांचा विचार करून सरकार कापूसवरचं आयात शुल्क हे लागू करणार आहे. तर ज्या काही घडामोडी पुढे येत आहेत त्यानुसार सरकारनं उद्योगांची मागणी मान्य न करण्याचं ठरवल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजे सरकार एकतीस डिसेंबर नंतर शुल्कमुक्त आयात बंद करेल आणि कापूस आयातीवर ते शुल्क लावेल असं सध्या सांगितलं जात आहे. त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की देशामध्ये सध्या कापसाचा पुरवठा चांगला आहे. म्हणजे यंदाचं उत्पादन जरी कमी झालं असलं तरी एकंदरीत कापसाचा पुरवठा चांगला राहणार आहे. तो कसा राहणार आहे तर समजा यंदाचं उत्पादन म्हणजे उद्योगांनी जो अंदाज व्यक्त केला त्यानुसार यंदाचं उत्पादन तीनशे नऊ लाख गाठी होणार आहे. गेल्या वर्षीचा शिल्लक कापूस किती आहे तो आहे साठ लाख गाठींचा आणि यंदाची जी आयात आहे तर ती पन्नास लाख गाठींची असेल. म्हणजे एकंदरीतच देशामध्ये कापसाचा पुरवठा हा चारशे वीस लाख गाठींचा असेल. मग एवढा देशामध्ये वापर होणार आहे का तर नाही. देशामधला वापर यंदा गेल्या वर्षी तुलनेमध्ये कमी होणार आहे. यंदा दोनशे पंच्याण्णव लाख गाठी कापसाचाच वापर होईल असा अंदाज उद्योगांनी व्यक्त केला आहे. आणि कापसाची निर्यात जास्तीत जास्त अठराशे वीस अठरा ते वीस लाख गाठींची असेल. म्हणजेच देशामधला कापसाचा वापर हा देशामध्ये जो कापसाचा पुरवठा आहे त्याच्या तुलनेमध्ये किमान शंभर ते एकशे दहा लाख गाठींनी कमी असणार आहे. याचाच अर्थ असा आहे की यंदा देशात न वापर झालेला कापूस शंभर ते एकशे दहा लाख गाठींच्या दरम्यान असेल. म्हणजे शिल्लक साठा एवढा असणार आहे. हा साठा मोठ्या प्रमाणात असेल, म्हणजे जवळपास विक्रमी पातळीवर पोहोचणार आहे आणि त्यामुळंच देशामध्ये कापसाची टंचाई आहे अशी कुठलीही परिस्थिती नाही आहे. आणि हाच मुद्दा सरकार विचारात घेण्याची दाट शक्यता आहे. कारण जर समजा देशामध्ये पुरवठा कमी असला असता, वापर जास्त असला असता तर कदाचित सरकारनं शुल्कमुक्त आयातीला मुदतवाढ दिली असती. परंतु सध्याचं गणित असं आहे, सध्याचं बॅलन्स शीट हे जास्त पुरवठ्याचं आहे, मागणीच्या तुलनेमध्ये पुरवठा जास्त आहे. म्हणजे जेवढा देशामध्ये वापर होणार आहे त्याच्या तीस ते पस्तीस टक्के देशामध्ये कापूस शिल्लक राहणार आहे. त्यामुळे सरकार शुल्कमुक्त आयातीला मुदतवाढ देणार नाही अशी शक्यता व्यक्त केली जाते आहे. यापुढे जाऊन देखील सरकार आणखीन काही मुद्द्यांचा विचार करेल. तो मुद्दा म्हणजे सरकारला मागच्या काही वर्षांमध्ये अनुभव आला की ज-, ज्या वस्तूंची किंवा शेतीमालाची आयात मोठ्या प्रमाणात होते त्याचं उत्पादन देशामध्ये वर्षागणिक कमी कमीच होत जातं. कडधान्यामध्ये सरकारला अनुभव आलेला आहे. त्यामुळं जर समजा कापसाचे बाजारभाव हे ऑफ सीझनमध्ये म्हणजे जेव्हा कापसाची आयात बाजारामध्ये कमी कमी होत जाईल त्या हंगामात जरी पडले तर शेतकरी पुढच्या कालावधीमध्ये पुढच्या हंगामात कापसाची लागवड कमी करतील आणि पुढच्या हंगामात देखील कापसाचं उत्पादन कमीच राहील अशी भीती आहे. आता गेल्या वर्षी ते आपण बघितलं की गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाचं उत्पादन कमी आहे. कदाचित पुढच्या वर्षी देखील लागवड कमी करतील शेतकरी, ज्या पिकांमधून उत्पादन खर्च कमी आहे परंतु थोडासा परतावा मिळू शकतो अशा पिकांकडे शेतकरी वळू शकतात. म्हणजेच काय तर कापसाची आयात दरवर्षी वाढवावी लागू शकते. आता आयातीवर अवलंबून असल्याचा नेमका काय परिणाम होतो याचा अनुभव आपल्याला कडधान्य आणि खाद्यतेलामधून दरवर्षी येतच आहे.
त्यामुळं सरकार हा मुद्दा लक्षात घेऊन देखील शुल्कमुक्त आयातीला मुदतवाढ देणार नाही असा अंदाज जाणकार व्यक्त करतायत. मग आता साहजिकच आपल्या डोक्यात हा प्रश्न आलाच असेल की जर देशामध्ये कापसाचा एवढा मोठा पुरवठा आहे तर मग नेमका उद्योग शुल्कमुक्त आयातीला मुदतवाढ देण्याची मागणी का करतायत? तर त्याच्या मागचं महत्त्वाचं कारण आहे सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ते म्हणजे देशातल्या कापसाचे दर. उद्योगांचं म्हणणं आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये, त्यातल्या त्यात अमेरिकेच्या बाजारामध्ये कापसाचे दर हे भारताच्या कापसाच्या दरापेक्षा कमी आहेत आणि त्यामुळंच भारतामध्ये कापसाची आयात करणं परवडतं. म्हणजे आयात कापूस देशातल्या कापसापेक्षा स्वस्त आहे. मग देशातल्या कापसाचे दर हे उत्पादन घटल्यामुळे जास्त आहे का? तर निश्चितच देशामधलं यंदा कापसाचं उत्पादन कमी झालेलं आहे आणि कापसाला दुसरीकडून आधार मिळतोय तो म्हणजे सरकीचा. सरकीचे देखील भाव यंदा चांगले आहेत, कारण सरकीचं उत्पादन देखील कमी होण्याची दाट शक्यता आहे किंवा झालेलंच आहे. यंदा पहिल्या वेचणीचा कापूस बहुतांश भागांमध्ये हा पावसामध्ये भिजला होता, त्यामुळे सरकीची गुणवत्ता कमी झाली होती. गुणवत्तेच्या सरकीचा पुरवठा यंदा कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकीचे भाव सध्या आपल्याला वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या बाजारांमध्ये तीन हजार तीनशे रुपयांपासून तर तीन हजार आठशे रुपयांपर्यंत दिसून येत आहेत. सरकीकडून देखील कापसाला चांगला आधार मिळतोय, त्यामुळं कच्च्या कापसाचे दर हे आपल्याला काहीसे अधिक दिसत आहेत. मागच्या दोन तीन आठवड्यांमध्ये कच्च्या कापसाचे दर की जो कापूस आपण शेतकरी पिकवतो या कापसाच्या दरामध्ये सुधारणा दिसून आली आहे. सरासरी सात हजार ते सात हजार तीनशे रुपये असलेला कापसाचा बाजारभाव की डिसेंबरच्या पहिल्या आठवड्याच्या दरम्यान होता, तो आता शेवटी शेवटी आपल्याला सात हजार तीनशे रुपयांपासून सात हजार सातशे रुपये दिसतोय. कापसाचे दर सुधारण्याला हे दोन महत्त्वाची कारणं, एकीकडून सरकीकडून सरकीला देखील चांगली मागणी आहे, सरकीचा देखील पुरवठा कमी आहे आणि दुसरीकडं देशात कापसाची गुणवत्ता देखील कमी झाली होती. म्हणजेच पहिल्या वेचणीचा कापूस पावसात भिजल्यामुळं साहजिकच रुईची देखील गुणवत्ता कमी झाली होती. दुसरा आणि तिसऱ्या वेचणीचाच कापूस चांगला असल्याचं अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. त्यामुळं साहजिकच चांगल्या गुणवत्तेचा कापूस यंदा देशामध्ये कमी उपलब्ध आहे आणि त्यातल्या त्यात सी सी आयची खरेदी देखील वेगानं होते. यंदा सी सी आयनं शंभर लाख गाठींच्या खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं आहे आणि सध्या बाजारामध्ये जो कापूस येतोय त्यामध्ये जास्तीत जास्त कापूस हा चांगल्या गुणवत्तेचा आहे, त्यामुळे हा कापूस सी सी आयकडे जातोय. सध्या दोन ते सव्वा दोन लाख गाठींच्या दरम्यान रोज कापूस बाजारामध्ये विक्रीसाठी येतोय आणि त्यापैकी जास्तीत जास्त कापूस हा सी सी आय खरेदी करतोय. सी सी आयची कापूस खरेदी आता पन्नास लाख गाठींच्या पुढे पोहोचली आहे. जानेवारी महिन्यामध्ये सी सी आय शंभर लाख गाठींकडे वाटचाल करू शकतं, त्यामुळं जास्तीत जास्त कापूस हा सी सी आयकडे जातोय आणि खुल्या बाजारामध्ये व्यापाऱ्यांना, जिनिंगला किंवा जे स्पिनिंग मिल्स आहेत त्यांना कमी कापूस उपलब्ध होतोय, त्यामुळंच कापसाचे दर देखील सुधारलेले आहेत. म्हणजेच काय, सी सी आयच्या खरेदीचा आपल्या कापूस दराला चांगला आधार मिळतोय. एकीकडे सरकीचे दर चांगले, सी सी आयची खरेदी चालू आहे, या सगळ्यांमुळं कापसाच्या दराला आधार मिळालेला आहे आणि कापसाचे दर आपल्याला बहुतांश बाजारांमध्ये आता जवळपास सात हजार पाचशे, सात हजार सातशे, काही ठिकाणी सात हजार आठशे आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे काही ठिकाणी सात हजार नऊशे आणि आठ हजारांचा देखील दर मिळतोय. आता टप्प्याटप्प्यानं जसं जसं बाजारामध्ये सी सी आयची खरेदी वाढत जाईल, खुल्या बाजारामधली आवक कमी होत जाईल, तसं तसं सी कापसाचे बाजारभाव देखील आपल्याला सुधारताना दिसून येऊ शकतात, परंतु त्यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न होता, महत्त्वाचा अडसर होता, तो म्हणजे आयात शुल्काचा. त्यामुळे ही जी काही बातमी पुढे येते की सरकार शुल्कमुक्त आयातीला मुदतवाढ देणार नाही, त्यामुळे आपल्या कापसाच्या बाजारभावाला देखील आधार मिळणार आहे. कापसाचा बाजारभाव आपल्याला पुढच्या एक दोन आठवड्यांमध्ये पुन्हा शंभर ते दोनशे रुपयांनी सुधारलेला दिसू शकतो. सरकारनं अजून या संबंधीचं नोटिफिकेशन काढलं नाही, म्हणजेच उद्यापर्यंत सरकार नोटिफिकेशन काढतं का, मुदतवाढ देतं का, ते स्पष्ट होईलच. एक जानेवारीला आपण पुन्हा आढावा घेऊ की नेमकं कापूस बाजारातली परिस्थिती सरकारच्या बदललेल्या धोरणानुसार कशी राहू शकते, कापूस बाजारामध्ये कशा घडामोडी घडू शकतात. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.